मधल्या शाहरुख खाननं असंच पायपातनं पाणी खेचून आणलं होतं पण प्रत्येक गावात काय असा हिरो येणार नाहीये काही गोष्टी रावांना नाही तर गावालाच कराव्या लागतात आणि हाच आदर्श घेऊन नगर जिल्ह्यातल्या गुंडे गावात गावकऱ्यांनी जलक्रांती घडवली आहे नदीत नाल्यात विहिरीमध्ये तलावात पाणीच पाणी बघ आठशे पन्नास हेक्टर आपण दोनशे तीस सेक्टरमध्ये डीप शिस्टीचं काम मोठ्या प्रमाणात या ठिकाणी दोन झालेले आणि डीप शिस्टिडीचं काम या ठिकाणी दोनशे तीस हेक्टर मध्ये शेहेचाळीस हजार घनमीटरचं म्हणजे घनमीटरचं काम या ठिकाणी पूर्ण झालेलं आहे शेहेचाळीस हजार घनमीटरमध्ये ज्याला आपण पाण्याचा जर विचार केला जलयुक्तमध्ये जर आपण विचार केला तर पडलेल्या पावसाचं पाणी हे शेहेचाळीस टी एवढं पाणी प्रत्येक पावसाळ्यामध्ये प्रत्येक पावसामध्ये साचणार आहे आज पाणीच पाणी शिवारामध्ये खेळत असल्यानं लोकांनी रब्बीचा हंगाम मारलाय पूर्वी पियाला पाणी नव्हतं आम्हाला तिकडे वाडी वाटत पाणी आणायला जावं लागायचं पूर्वी पाणीच नव्हतं आम्हाला आता हे चाऱ्या बिऱ्या ना त्याच्यामुळे पाणी झालं नाही पहिले नव्हतंच काय पाणीच नव्हतं ना आम्हाला आता पाणी झालंय बोर बोरला पाणी आलं येहिर पाणी आमच्या आयुष्यात वाटत नव्हतं आस चांगलं होईल हे आमच्या स्वप्नास नव्हतं कधी एवढं चांगलं झालं या जलक्रांतीनं गुंडेगावातली समस्या तर मिटलीच पण आजूबाजूच्या आठ ते दहा गावांनाही त्याचा फायदा झालाय गुंडेगावच्या पाण्याचा फायदा येथून खालच्या दहावीस गावांना सुद्धा झालेला आहे या गावांना पिण्याचं पाण्याची परिस्थिती गंभीर होती त्या गावांचे आज बंधारे तुडून भरलेत एम आय टँक भरलेत आमच्या खालचं गाव असेल राळेगण असेल गुनवडी असेल रुई छत्तीसी असेल या गावांना पाणी साठा आमच्या इथनं पाण्याचा फायदा त्या संबंधित गावांना पण झालेला आहे आणि म्हणून लोकांचं जीवनमान उंचवण्यामध्ये सातत्यानं केलेलं चार वर्षाचं पाच वर्षाचं काम आज आमचं फळाला आलं आहे गुंडे गावाने जलक्रांतीचा नवा पॅटर्न महाराष्ट्राला दिला आहे सरकारनंही गुंडेगावचा सन्मान करत हे काम राज्याच्या गावागावात पोहोचवण्याचं काम केलंय संत तुकाराम योजनेचा जो राज्यस्तरीय महाराष्ट्र राज्यातील प्रथम क्रमांकाचा पुरस्कार ग्रामस्थांनी वनांचं एक चांगल्या प्रकारचं संरक्षण केलं आणि त्याच्यामुळे महाराष्ट्राचा पहिल्या क्रमांकाचा पुरस्कार गावाला प्राप्त झालेला आहे गुंडेगाव इथंच थांबलेलं नाही तर गुंडेगावानं ना, महत्त्वाची जी काही मोहीम आहे ती वृक्ष लागवड असेल चराईबंदी असेल कुऱ्हाटबंदी असेल असे अभिनव उपक्रम हाती घेतलेले आहेत आणि त्यामुळे गुंडेगावची नवीन ओळख तयार होत आहे ती म्हणजे हिवरे बाजार आणि यानंतर आता एक आदर्श गाव म्हणून राज्यामध्ये गुंडेगावची नव्यानं ओळख होत आहे कॅमेरामन कुणाल जायकरचं पांडुरंग रायकर ए बी माझा गुंडेगाव अहमदनगर